नमस्कार मित्रांनो, तर आज तुमच्यासाठी तुमच्या स्वप्नातील कार घेऊन आलेलो आहे. मारुती सुझुकीची मारुती सुझुकी स्विफ्ट, मॉडेल दोन हजार बारा एंडिंग, गाडी फर्स्ट ओनरमध्ये आणि रेड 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 असा कलर घेऊन आलेलो आहे. एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाडी. मॉडेल दोन हजार बारा एंडिंगचं असलं तरी गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे, त्यामध्ये गाडीला A C, power steering, power window, music system सर्व दिलेले आहे. सर्व गाडीचे टायर सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी डिझेल इंजिनमध्ये. गाडीचं जे व्हॅरंट आहे तर ते व्हीडीआय व्हॅरंट आहे. एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये. गाडीला reverse parking sensor, camera activate आहे, स्क्रीन वगैरे सर्व लावलेले आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी बघायला तुम्हाला कलावती मोटर, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे मिळणार आहे. गाडीची ऑफर लावलेली आहे तीन लाख नव्वद हजार. त्यामध्ये समोर आल्यानंतर निगोशिएबल करून देणार आहे. तीन लाखा लाखापर्यंत या गाडीवर लोन उपलब्ध होणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.